Audio Jungle.
नमस्कार, मी ऋषिकेश अभिमान सावंत, पुण्या पुणे इंडियन टाइम्स रिव्ह्यूचा चीफ रिपोर्टर. आपल्यासोबत आहेत अहमद शेख. यांच्यावरती पुणे महानगरपालिकेतील ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालयातून अन्याय झालेला आहे. तरी आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ की त्यांच्याकडं काय अन्याय झालेला आहे. तुमच्यावर काय अन्याय झाला?
तर सर असं आहे की माझ्या वडिलांचं निधन झालं होतं आणि दोन व महिने झाले आहेत आणि मला अजून त्यांचा मृत्यू दाखला भेटलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे मी ऑफिसला गेलो होतो आणि मग त्या नावामध्ये खाडाखोड केली गेलेली आहे माझ्या वडिलांच्या इथं.
कोणी खाडाखोड?
ते आम्ही गेलो होतो त्या हॉस्पिटलला पहिलं आणि तिथून ते करेक्शन वगैरे आम्ही करून घेतले, त्यांनी व्यवस्थित करून दिलं मला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही क्षेत्र कार्यालयात गेलो तिथं ढोले पाटील रोडला. ढोले पाटील रोडला तिथं वैद्यकीय अधिकारी जे आहेत सुजाता मॅडम म्हणून आहे, तर त्यांना मी सांगितलं सगळं प्रकरण. ते म्हणले ठीक आहे, तुमचे कागदपत्र तुम्ही आणून द्या. मग मी मेरिट बेसवर त्यांना सगळे कागदपत्र दिले. दिल्यानंतरसुद्धा त्यांनी म्हणले की ठीक आहे आम्ही करतो म्हणून. आणि केल्यानंतर त्यांनी त्यांची फायले वगैरे बनवले. त्यांच्या हाताखाली एक अजून लिपिक आहेत त्यांच्या आणि चोपडे साहेब म्हणून आहेत आणि अजून एक प्रकाश म्हणून आहे, तो बिगारी आहे. आणि असे सेन्सिटिव्ह फाईल वगैरे त्याच्या हातात देणं हे योग्य नाही आहे. आणि हे ते मी पाहिलं आणि त्याच्यानंतर मिस्टेक्सवर मिस्टेक्स करत चाललं. मला वारंवार म्हणतात तुम्ही आज या, उद्या या, परवा या, असं दोन महिने झाले का त्यांनी काय माझं काम केलेलं नाही आहे. हां, आणि मला असं वाटतं आहे साहेब की त्यांनी तिथं पैसे घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये घोळ केलेला आहे आणि माझे कागदपत्र पण त्यांनी इथून तिथून फेटाळलेलं आहे. काय माहिती माझे कागदपत्र घेऊन काय करणार आहेत ते, मला त्याचं त्याच्यासाठी मी आज वरपर्यंत आलेलो आहे.
तुम्हाला कुठून कळलं की तुमची कागदपत्र गहाळ आहेत?
हा बघा साहेब, मी दिलं होतं ढोले पाटील क्षेत्र कार्यालयामध्ये आणि तिथं मी त्यांना कागद जेव्हा सादर केले तर ते कागद गेले होते विधी विभागात आणि मेन बिल्डिंगला. आणि तिकडं मग जेव्हा मी गेलो तर तिथं त्यांचे जे लीगल ॲडवायझर बसलेले होते त्यांनी बोलले की बाबा तुमचं कागदपत्र इथं आलेलं आहे, पण त्याच्यामध्ये हे दोन कागदं तीन कागदं इथनं गायब झालेले आहेत. हे कसं होतं मला सांगा बरं तुम्ही. आणि डॉक्युमेंट्स माझे लीगल होते सगळे आणि डॉ न्यायालयाचे डॉक्युमेंट होते ते, आणि ते सुद्धा गायब केलेले आहेत.
हां, मग आज तुम्ही काय इथं त्यांची तक्रार करायला आले?
हो, मी त्यांची तक्रार घेऊन आलो आहे आणि मला मला न्याय पाहिजे आणि मी त्यासाठीच इथपर्यंत आलेलो आहे.
हां, मग याच्या तुमची यापुढील का हे काय राहील?
त्यांना त्यांना जे कोण आहे भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना मला पुढं सवाल सांगता असं व्हावं नाही आणि त्यामुळे मी लढणार, माझी लढाई मी लढणार.
अ, वार्ताहर ऋषिकेश सावंत, अ, कॅमेरामॅन उमेर शेख सोबत.